मागच्या पाच वर्षाची जी खराब हवा होती तालुक्यामध्ये, ज्यांना तालुका सांभाळता आला नाही, ते पाप आता पुढं आलंय सगळं. अधिकाऱ्यांना वचक नाही, तालुका मोकळा सुटला, कोणाला वाटेल कोण कसं वागतंय. आता मात्र तसं राहणार नाही. मी ऑलरेडी ते जे घोडेगाव प्रकल्प अधिकारी तो नुसता देखावा करणारा माणूस आहे आणि प्रचंड त्या ठिकाणी त्यांच्या कामकाजामध्ये आम्हाला विषमता जाणवते. त्यांच्या वागण्यामध्ये, त्यांच्या बोलण्यामध्ये, त्यांच्या आचार विचारामध्ये आम्हाला लोकांच्या प्रती कुठेही त्यांची करुणा, चांगुलपणा दिसून येत नाही. ते जाणीवपूर्वक लोकांशी वाईट वागतात आणि कुठल्याही खात्याचा त्या ठिकाणी मेळ लागत नाही. वास्तविक आदिवासी बांधवांचं एवढं एवढं नुकसान एका अधिकाऱ्यामुळे होत आहे याची चर्चा आता मंत्रिमंडळामध्ये गेलेली आहे. मी नाशिकचे जे त्यांचं डिपार्टमेंट आहे, या घोडेगाव प्रकल्पाचं वरचं डिपार्टमेंट नाशिक आणि ठाणे यांच्याशी मी आता पत्रव्यवहार उद्या करतोय. आज आंदोलनाला बरेचसे आदिवासी बांधव संघटन बसलेले आहेत तिथं आंदोलनाला आणि काही लोक आता नाशिक आणि ठाण्याला पण आंदोलन करणार आहे. खरं बेफाम झालेला अधिकारी हे म्हणजे म्हणतात ना की त्यांच्या पोटामध्ये काळ आहे, लालच आणि सर्वतोपरी त्या खुर्चीचा गैरवापर, त्यामुळे त्यांची चौकशी आणि तातडीने त्यांची बदली हा त्याच्या पाठीमागं आम्ही मी उद्याच पत्र दाखल करतोय आणि लगेच निर्णय घेऊ. फार काही वेळ लागणार नाही. माझ्या आदिवासी बांधवांचा फार अंत आम्ही पाहून देणार नाही. पुढच्या आठ दहा दिवसामध्ये हा निर्णय झालेला आपल्या सर्वांना पाहायला मिळेल.